शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप, राहणार भांडेगाव, मल्टिप्लायर ब्रांच ऑफिस हिंगोली. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण शेतकरी रामदास जडघाम जमघाड यांच्या शेतामध्ये आलो आहे.
जमधाड.
तर शेतकरी मित्रांनो, जवळपास यांनी हा जो ऊस लागवड केला आहे तेव्हापासून जवळपास 2 एकराचा ऊसाचा प्लॉट आहे ना, तर जवळपास 2 एकराचा प्लॉट आहे आणि ऊस लागवडीपासून यांनी जवळपास 15 ते 20 किलो मल्टिप्लायर आतापर्यंत त्यांच्या शेतामध्ये टाकलेला आहे. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
रामदास जमधाड, राहणार दुर्ग सावंगी.
तर आता तुम्ही या ऊस पिकासाठी मल्टिप्लायर वापरले, तर ऊसाची लागवड कधीची तुम्हाला माहीत आहे?
हो. 12 डिसेंबरची.
12 डिसेंबर आहे. तर आता 12 डिसेंबरपासून तर आतापर्यंत तुम्ही या ऊसाला रासायनिकचा खर्च किती केलेला आहे आणि आपल्या मल्टीप्लायरचा खर्च किती केलेला आहे?
रासायनिक खत जवळपास 7 ते 8 किंवा 9 पोत्यापर्यंत झालेला आहे 2 एकराला.
2 एकरामध्ये.
हो.
तर जवळपास एका एकराला 2-2 पोत्याचा डोस किंवा 1.5-1.5 पोत्याचा डोससुद्धा आपल्याला म्हणायला काय हरकत नाही.
हो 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 हो
जवळपास आताचा ह्या आज तुम्ही डोस देत आहेत, आज 6 पोत्याचा डोस आहे.
हो.
तर आणि पहिला किती पोत्याचा दिलेला आहे सुरुवातीला?
4 पोत्याचा.
4 पोत्याचा. तर त्याच्यामध्ये किती किलो मल्टिप्लायर मिक्स केलं होतं तुम्ही
त्याच्यामध्ये जवळपास 5 किलो.
एका एकराला आणि दुसऱ्या एकराला 5 एकर?
हां, 5 किलो, म्हणजे दोनदा दोनदा 5 किलो झालेला आहे.
हां,
आणि हे तिसरी वेळेस आहे आणि एक दोन वेळेस ड्रिचिंग केलेली आहे.
2 वेळेस ड्रिचिंग केलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही उपयोग केला आहे.
हां, मल्टीप्लायर. हो.
तर तुम्ही तुमच्या ऊसाच्या पिकाबद्दल काय माहिती देऊ शकता की मल्टीप्लायरमुळे काय काय रिझल्ट जाणवले तुम्हाला?
सर्वप्रथम सांगेन मी की हे पहा, पानाची जाडी, ग्रनरी, फुटव्याची संख्या, फुटव्याची संख्या, जाडी, हे आतापर्यंत एवढी जाडी झालेली आहे.
हां हां हम्म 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 हां
हे फुटवे जवळपास 10-12 फुटवे झालेली आहेत.
हो.
जमिनीचा हिसाब जर पाहिला, जमीन काळीची नाही, एकदम खडकाळ जमीन आहे. दाखवा ना जमीन.
जमिनीचा हिशोब जर मित्रांनो की याच्यात तुम्हाला काळीची जमीन पाहायला सुद्धा दिसणारच नाही.
दिसणारच नाही, खडकाळ खडकाळ जमीन आहे सर.
सगळे जे काय ते सगळे खडकाळ जमीन आहे आणि खडकाळ जमिनीमध्ये सुद्धा त्यांना त्यांच्या शेतामध्ये मल्टीप्लायरच्या वापराने रासायनिकचा खर्च कमी करून त्यांच्या शेतामध्ये अशा प्रकारे जबरदस्त रिझल्ट आलेले आहेत.
हो हो.
तर तुम्ही जवळपास किती वर्षापासून मल्टीप्लायर वापरताय?
3 वर्षापासून वापरत होतो.
हां
सुरुवातीला मी कपाशीवरच घेतलेला आहे आणि यावर्षी भुईमुंगाल घेतल्याच्या नंतर त्याच्यानंतर उसाल घेतलं, तर उसाल सुरुवातीपासूनच घेतलं, आता शेवटपर्यंत, शेवटचा डोस आहे.
हां हां. आणि आता इथून पुढे हळदील तर तुम्ही यावर्षी
हळद हळद आणि कापूस कंपल्सरीच राहणार.
कंपल्सरीच राहणार आहे की जवळपास तुम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली यावर्षी फक्त भुईमुगालाच फवारणी घेतलेली होती.
भुईमुंगाला
याच्या अगोदर तुम्ही सोयाबीन, तूर, हरभरा कोणत्याही पिकाला आपली फवारणी घेतली नव्हती, फक्त चालू होतं.
ते ते स्वतःच्या मनानं मीच घेतली होती.
हां, तुमच्या स्वतःच्या मनाने घेतली.
हां, या वर्षीपासून
तर मला एक अनुभव सांगा की मार्केटच्या खर्चामध्ये आणि आपल्या खर्चामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
दुप्पट.
तर आपल्या खर्चापेक्षा मार्केटचा खर्च, तर जिथं आपलं प्रोडक्ट दिलं तिथं तो काय फरक वाटला?
दुप्पट आहे. आम्ही कपाशीला वापरत होतो, तर ज्यावेळेस कपाशीला वापरलं त्यावेळेस 3 ते 4 क्विंटलाचं एकरी उत्पन्न वाढलं कपाशीचं.
हां
आणि यावर्षी सुरुवातीला भुईमुंग घेतला, भुईमुंगात चांगले रिझल्ट आले.
हां
एका बॅगला 5 क्विंटल आपल्याला उतारा आला, एकदम अशा खडकाळ जमिनीतच.
हो हां.
आणि नंतर उसाला चालू केलं.
तर मित्रांनो, आज 18 जून, 19 जून, सॉरी 19 जून आज तारीख आहे.
19.
आजच्या तारखेला जवळपास त्यांनी एका एकराला 5 किलो मल्टिप्लायर या सध्या डोस देणं चालू आहे आणि त्याच्यामध्ये आज 5 किलोची पेटी खरेदी करून त्याच्यामध्ये हा डोस त्यांनी देणं सुरू केला आहे.
20 किलो कंपल्सरी झालं.
20 किलो कंपल्सरी झालेला आहे.
2 एकरात.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता असा प्लॉट आहे. आणि अधिक माहितीसाठी की जे तुमच्या शेतामधील रासायनिक खर्च कमी करून उत्पन्नामध्ये वाढ पाहिजे असेल तर जसं या शेतकऱ्यांनी स्वतः विश्वास ठेवून त्यांना प्रोडक्टची माझ्या मार्गदर्शनाखाली उपयोग केला त्या पद्धतीने तुम्हीही करू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क करा multiplier branch office, Sarthak automobile, Jawala Palshi road, Hingoli. धन्यवाद.